नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भोगीच्या दिवशी चुकूनही भाजी खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत न कळत अनेक लोकांना संकटांचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळं त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी ते आज आपण जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 13 जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, ते म्हणजे भोग. हा शब्द आपण जेव्हा देवाला आपण नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील म्हणतो बघा भोग असं. तर त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळा ऋतू सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध होत असतात. त्याला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळं थकलेल्या शेतकऱ्यास थोडा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. आपण ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत आणि कोणत्या नाहीत ते बघूया. त्या भाज्यांचा समावेश आपण ज्या भाज्या खायच्या नाही आहेत त्यांचा चुकूनसुद्धा समावेश करायचा नाही. अशा कोणत्या आहेत ते भाज्या ते जाणून घेऊया. या दिवशी आपण जर काही उपाय, काही सेवा केल्या तर कित्येक पटीनं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. मात्र या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून बघा या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जरी काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, तसंच काय करावं याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीनं जास्त मिळतं, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शुद्धता, शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे.
आणि थोडे तीळ घ्यायचे आहेत. त्याबरोबरच सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळ करण्यासाठी असं उटणं आपण तयार करायचं आहे. हे उटणं आंघोळ करण्याच्या आधी आपल्याला शरीराला लावायचं आहे. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्की साजरा करू शकता. आणि त्याच्यानंतर बघा, आता हे उटणं लावून झाल्याच्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडं 2 थेंब गंगाजल टाकावं आणि याच पाण्यानं आपण आंघोळ करायची आहे या दिवशी. तसंच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच या दिवशी आपण आपले केस धुवायचे आहेत. न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळांनीसुद्धा, वृद्ध व्यक्ती असल्या तरी त्यांनीसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहेत. तसंच केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळं आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, तर त्यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाका. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचं वस्त्र किंवा लाईट रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतो सकाळीच अशी भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिंगाट असं देखील म्हटलं जातं. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांग, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, बोर, चाकवत, फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसंच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात किंवा भाकरीच्या वरती लावू शकता. भाकरीचं पीठ मळत असताना थोडी सफेद तीळ देखील टाकावं किंवा भाकरी बनवत असताना आपण वरून थोडे सफेद तीळ लावले तरी चालतील. बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी किंवा खमंग चटणी, खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. यासोबतच राळ्याचा भात देखील बनवला जातो. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य तुम्हाला देवापुढे ठेवायचा आहे. सुगडामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर आपण देवासमोर तिथंच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा अशी सुद्धा काही ठिकाणी बघा पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो तेव्हा भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचं देखील खूप महत्त्व असतं. बघा, प्रत्येक भाजीचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व असतं. तर त्यामध्ये तुम्हाला एरवी बघा वांगं हे वाताळू असल्यानं अनेकदा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी हे खाणं आरोग्यदायी मानलं जातं. शेंगदाणा आणि तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, यामुळं आपल्या हाडांना, वसवानींना तेल मिळतं. या तेलामुळं स्नायू आणि हाडं लवचिक राहतात. याच्या खाण्यानं त्वचेतील कोरडेपणा तर दूर होतोच, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा कोरडी पडलेली असते. त्याच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावेत. तसंच या भाज्यांसह दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते. आणि तसंच यासोबतच बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी ही देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीची भाजी खाणं उत्तम मानलं जातं. शरीराला उष्णता देणारे आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावं आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. बघा, भोगीच्या भाजीसोबत दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीमध्ये पडलेली थंडी खूप ही जास्त असते. विदर्भ, मराठवाडा या दिवशी सासरवाशीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट असा गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकलं असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील बऱ्याच ठिकाणी दिल्या जातात. तर या दिवशी चुकूनही तुम्ही केस कापणं, नखं कापणं अशी कामं करायची नाहीत. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका, अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका, निंदा नालस्ती करू नका.
उलट या दिवशी जितका शक्य आहे तितका सत्कार्यात वेळ घालवा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा, एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचं आणि एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे. या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावे, तसंच थोडेसे सफेद तीळ टाकावे. 21 सफेद तीळ तुम्ही टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे व त्यामध्ये फुलवात लावायची आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण हा करायचा आहे. आता बघा, हिंदी भाषेमध्ये देवाला नैवेद्य अर्पण करणं याला भोग चढवणं असंही म्हटलं जातं. त्यानुसार कमवलेली कष्टाची नीट भाकरी, भाजी भाकरी देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावी. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहो या दोन ओळीत केवढा आशय सामावलेला आहे पहा. तिळाचे तेल कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही, आपण शेतातून उत्पादित केलेला लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचं सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आपल्याकडं शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी आपण प्रार्थना नक्कीच करायची आहे. कारण बळीराजामुळेच सर्व सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता असं म्हटलं जातं. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण असा उपभोग घेऊ शकतो, हे तेवढंच खरं आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते
वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्तीसाठी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जे काही तुमच्या मनात इच्छा असेल ती खूप दिवसांपासून राहिली असेल तर ती इच्छा तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्कीच या दिवशी पूर्ण होते. भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केला गेला तर त्यामुळं आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून ते ऐकू देखील शकता, म्हणजेच श्रवण करू शकता, तरी चालेल. या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचं चांगलं फळ आपल्याला कित्येक पटीने हे मिळत असतं. ते बघा, या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकूनसुद्धा करायचं नाही. यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी चुकूनसुद्धा खायची नाही.
बघा, आपण जी भोगीची भाजी बनवत असतो त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसंच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल तर त्यामध्ये सुद्धा मसुरीच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. मसूरची डाळ ही भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसंच सोयाबीनसुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा आपण खायचं नाही. अगदी भोगीचा अगोदरचा दिवस जो असतो ना त्या दिवशी संध्याकाळपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसंच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच्या संध्याकाळी सुद्धा आपल्याला मसूरच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. तसंच मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. याचबरोबर जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.